नमस्कार मी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्मान्य विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्मान्य रवींद्र चव्हाणसाहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय कि ते आल्यानंतर काय काय होतं तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे हे बंड्या सावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने <coughs> इकडे बंड्या सावंत इकडे हे बघा विजय केनवडेकर हे विजय केनवडेकर आणि तुम्हाला पैसे दाखवतो तुमचं घर आहे तुम्ही पैसे कुठे ठेवले ते दाखवा हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे ते बघा इकडे आहे इकडे हे बघा इकडे हे पैसे इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या हे पैसे हे आता शिर्डीने पाच दहा मिनिटांपूर्वी इकडे आलेले आहेत आणि हे यांचं घर हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते ते त्यांची तें, निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे आता या सर हे सर माझे पैसे आहे ते माझ्या ह्याच्यातले आहे कसले माझ्या बिल्डिंगच्या बिझनेस मधले कुठले दाखव प्रूव्ह करा हा? तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागला निवडणूक आयोग अधिकाऱ्याला बोलला आणि पीआय बोलला बोलो ना सगळ्यांना बोललो पत्रकारांना बोल तुम्ही तुमच्या बिझनेस प्रूव्ह करायला लागल तुम्हाला केनवडेकर साहेब हे सिद्ध करावं लागेल माझं काय म्हणणं नाही सिद्ध हे कसं सिद्ध कराल तुम्हाला पेमेंट कोणी दिली एवढी मोठी कॅश एका दिवसात निवडणुकीच्या काळातच कशी दिली हे सगळं तुम्हाला सिद्ध करावं लागेल लक्षात घ्या तुम्ही याच्यात भरडले गेलात कारण का नको त्या विषयामध्ये तुम्ही पडलात हे अशा निवडणुका तुम्हाला काढायच्या आहेत तर मग कठीण आहे मी कालपासून किंवा मागच्या काही जीव भारतीय जनता पक्षामध्ये आहे वगैरे सगळं ठीक आहे पण ही निवडणूक लढायची पद्धत नाही अजिबात नाही हे जर तुम्हाला करायचं हे कसल्या निवडणुका आपण लढवतोय मग आणि असे प्रकार मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो असे प्रकार मालवणमध्ये किमान दहा ते अकरा तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहोत त्यांनाही ते काय कारवाई करतायत तेही मला बघायचं आहे ते बघितल्यानंतर आम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहोत हे आम्ही इकडे अधिकारी आणि पत्रकार आल्यानंतर आम्ही त्यांच्या समोर हा सगळा विषय ठेवणार आहोत जे होईल ते आता पत्रकारांसमोर होईल आणि अधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोर <tweil>

Okay. चालू आहे आपण रूम मध्ये जायच्या अगोदर हो हे माशेचे पैसे लपवायचा प्रयत्न करत होते आता फार सोबर दाखवत आहेत फार डिसेंट दाखवत आहेत पण हा जो आहे तू इकडे तर तु तुझा चेहरा दाखव बाबा तू नपवत होता पेशवी आणि यांचा चेहरा हे बॅग लपवत होते माझी खात्री आहे इकडे माझी खात्री आहे की अजून कदाचित असावे ते आता पोलीस तपासामध्ये जे काय होईल ते होईल माझी खात्री आहे की जवळपास अजून असावे किती आहेत ते मला माहीत नाही ही पहिली बॅग तुम्हाला मी दाखवलेली आहे योग्य ती कारवाई जेव्हा पोलीस करतील तेव्हा बाकीचं आपल्याला कळेल नेमकं किती काय आहे ते पण हे विटनेस टू क्राईमच नाही हे पुरावा नष्ट करण्यासाठी पण ह्यांच्यावर केस आम्ही टाकणार आहोत की हे पुरावा नष्ट करण्यासाठी तिकडे ते सगळं सामान हात लावण्यामध्ये ह्यांचा है हात आहे म्हणून भंड्याची सावध मी तुमचंही नाव टाकणार आहे तुम्ही जे करत होता तुमचंही एफआयआर मध्ये नाव देऊ की सगळ्यांना वाट बघू माझी विनंती अशी आहे की तुम्ही जाऊन ती बॅग बाहेर गेल कोणाच्या बेडरूम मध्ये कॅमेरा नको तर तुम्ही जाऊन बॅग बाहेर घेऊन या म्हणजे ते शूटिंग करता येईल 나elet주 경다

কিতাপ চে কুল दोन मिनटं त्यांना बाहेर जायचं कॅमेरा नाही सर काय केवायला मला सगळं माहिती आहे असू तर ना तुम्हाला ते मला कशाला सांगताय तुम्हाला ते अधिकाऱ्याला दाखवावं लागेल दाखवावं लागेल शंभर टक्के दाखव आज मी आवाज भी मी प्रामाणिक सर तुम्ही जेवढा आवाज वाढवाल मी अजूनपर्यंत आवाज वाढवलेला नाही मी साहेब हे बरोबर नाही ही निवडणुकीची पद्धत बरोबर नाही साहेब हे पैसे कुठून आले कालपासून माझा कॅमेरा चालू होता विजय केनवडेकर मी अजूनपर्यंत गप्पा आहे हा माणूस किती वेळ इकडे मला सगळं माहिती आहे मी गप्पा आहे मी चांगल्या भाषेत बोलतोय तुमच्याशी भाषा आणि आवाज ओढून माझ्याशी बोलायचं नाही मला सांगता कालपासून शूटिंग घेतोय मी आपले सगळे प्रमुख इकडे आलेले आहेत मी विनंती करतो बंड्याजी सावंत किंवा विजय पेनवडेकर आपल्यापैकी पे एक ती बाईक बाहेर घेऊन यावी मला कोणाच्या बेडरूम मध्ये जायला आवडत नाही चला चला चल शंभर टक्के अजूनपर्यंत आपल्याला सांगायला नको इकडे जर आपण बघाल इथे सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचा सा फोटो देखील आहे हे सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आहेत एवढंही आपण बघू शकाल आता माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे हे काही काही जगताप साहेबांनाही बोलवलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्याने इकडे बोलवलेलं आहे त्यांनी या विषयाचा आता ताबा घ्यावा आणि योग्य ती कारवाई करावी मी हेच जे काय सांगत होतो जे कालपासून म्हणजे कालच्या त्या सिना वेग आला हे फक्त एक घर नाहीये असे जवळपास दहा घर आहे जिथे हे प्रकार सुरू आहे जमा करायचे या।, या नमस्कार, नमस्कार। कोण आपण मी माने इकडे या माने साहेब इकडे हे पैसे इकडे हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किंवा पदाधिकारी बरोबर आहे हो हे पैसे मला मी किती आहेत मी नाही ते तुम्ही मोजा माझा आरोप असा आहे की अजून पैसे आहेत ह्या घरामध्ये आणि ही फक्त फक्त एकच घर नाही आठ दहा घर आहेत जिथे सन्मान्य साहेब हे पैसे जमा करत आहेत मालवणमध्ये त्यांना येऊ दे हे फक्त तुम्हाला आम्ही काय हात नाही तुम्ही बघा अच्छा यायच्या अगोदर ते आमचे बंड्या सावंत आहेत त्यांनी ह्या बॅगला हात लावलेला आहे त्यांनी इकडे काहीतरी गडबड करायचा प्रयत्न केला होता कुठेतरी तर बॅगेला हात सन्मान्य बंड्या सावंत हे बीजेपीचे आहेत त्यांनीच हात लावलेला आहे आमचा आरोप असा आहे की ह्याच्यात अजून अजून आहे भरपूर आणि मालवणमध्ये अर्धा घर आहेत त्याचा ताबा आपण घ्यावा तुम्हाला आतमध्ये न्यायला लागेल आतमध्ये हो

त्यांच्या घरी पैसे मी तिकडे आलेलो आहे पत्रकारांनी बोलवतो